ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, श्लोक पस्तीस पासून पुढे. एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किन्नु मही कृते. हे वरी भलते करितु आताची येथे मारितु परी आपण मने घातू न चिंतावा. त्रैलोक्यचे अनकळित जरी राज्य होईल प्राप्त तरी हे अनुचित नाचरे मी. जरी आजी येत ऐसे किजे तरी कवणाच्या मनी उरिजे. सांगे मुख केवी पाहिजे तुझे कृष्णा. निहत्य धार्तराष्ट्रांना का प्रीतिस्याज्जनार्दन. पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतानाततायिनः. जरी वधू करी गोत्रजांचा तरी वसवटा होऊनी दोषांचा. मज जोडिला तू हातीचा दूर होसी. कुळहरणी पातके तिये अंगी पडती अशेखे. तये वेळी तू कवने के देखावासी. जैसा उद्दाना माझी अनळू संचरला देखोनी प्रबळू. मग क्षणभरी कोकिळू स्थिर नोहे. कास कर्दम सरोवरू अवलकोनी चकोरू. न सेवत अवेरू करुण निघे. तया परी तू देवा मज झकवू नयेसी मावा. जरी पुण्याचा ओलावा नाशिजेल. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान्. स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. म्हणून मी हे न करी इये संग्रामी शस्त्र न धरी. हे किडाळ बहुती परी दिसतसे. तुजसी अंतराय होईल मग सांगे अमुचे काय उरेल. तेने दुःखे हिये फुटेल तुजविन कृष्णा. म्हणून कौरव हे वधिजती मग आम्ही भोग भोगिजती. हे असो मात अघडती अर्जुन म्हणे. यद्यपि ते न पश्यन्ति लोभोपहतचेतसः. कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकं. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं. कुलक्षयकृतं दोषं प्रपश्याद्भिर्जनार्दन. हे अभिमानमदे भुलले जरी पा संग्रामा आले तरी आम्हाही तापुले जाणावे लागे. हे ऐसे कैसे करावे जे आपुले आपण मारावे. जाणत जाणतची सेवावे काळकूट. हाजी मार्गे चालता पुढा सिंह झाला अवचिता. तो तव तो तव चुकविता लाभो अति. असता प्रकाश सांडावा मग अंधकूप आश्रावा. तरी तेथ कवण देवा लाभू सांगे. का समोर अग्नी देखोनी जरी न वचिजे ओसंडोनी. तरी क्षणी एका कवळूनी जाळू शके. तैसे दोषे हे मूर्त अंगी वाजू असती पाहात. हे जाणताही केवी येत प्रवर्तावे.
ऐसे पार्था तिये अवसरी म्हणे देवा अवधारी या कल्मषाची थोरी सांगी तुज. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मः सनातनः धर्मे नष्टे कुलं कृत्स्नमधर्मोऽभिभवत्युत. जैसे काष्ठ काष्ठ मथिजे तेथ वह्नी एक उपजे तेने काष्ठ जात जाळीजे.
ज्वळलेनी. तैसा गोत्रची परस्परे जरी वध घडे मत्सरे तरी तेने महाघोषे घोरे कुळची नाशे. म्हणून येणे पापे वंशच धर्म लोपे मग अधर्मची आरोपे कुळा माझी. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियाः स्त्रीषु दृष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकरः. तेथ संसार तेथ सारासार विचारावे कवणे काय आचरावे आणि विधी निषेध आघवे पारुषती. असता दीपू दवडिजे मग अंधकारी रहाटीजे तरी उजूची का अडखळीजे जयापरी. तैसा कुळी कुळक्षय होय ते वेळी तो आद्यधर्मु जाय मग आन काही आहे पापा वाचुनी. जय यम नियम ठाकती तेथ इंद्रिय सैरा विचरती म्हणून व्यभिचार घडती कुळस्त्रियांसी. उत्तम अधर्मी संचरती ऐसे वर्णावर्ण मिसळती तेथ समूळ उपडती जाती धर्म. जैसी चोहटाची बळी पाविजे सैरा कावळी तैसी महापापे कुळी संचरती. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरो ह्येषां लुप्तपिण्डोदकक्रियाः. मग कुळातया अशेखा आणि कुळघातका एर एरा नरका जाणे अति. देखे वंशवृद्धी समस्त या परी होय पतित मग ओवांडिती स्वर्गस्थ पूर्वपुरुष. जेथ नित्यादि क्रिया ठाके आणि नैमित्तिक क्रिया पारुखे तेथ कवणा तिळोदके कवण अर्पी. तरी पितर काय करीती कैसेने स्वर्गी वसती म्हणून तेही येती कुळापासी. जैसा नखाग्री व्याळू लागे ते शिखांत व्यापी वेगे तेवी आब्रह्म कुळावघे आपलविजे. दोषैरेतैः कुलघ्नानां.